आक्रोश मराठी न्यूज, जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ. चंद्रकांत भोईटे, राहणार वाघोली, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. त्यांना त्यांचा भाऊ व त्यांची मुले व नातू याच्याकडून गेल्या आठ दहा वर्षात किमान आठ ते नऊ वेळा जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. या संदर्भात वारंवार पोलीस स्टेशनला जाऊन फक्त एन सी स्वरूपातील गुन्हे दाखल केले जात आहेत, परंतु संबंधितांवर ठोस असा गुन्हा दाखल न झाल्यामुळे त्यांना कोणताही वचक राहिलेला नाही. त्यामुळे हे वारंवार सदर व्यक्तीस मारहाण करत आहेत. कालही त्याच्यावर त्यांनी जीवघेणा हल्ला केला, त्यामध्ये त्यांना भयंकर मारहाण झालेली आहे व सध्या ते सिव्हिल हॉस्पिटल येथे ॲडमिट आहेत. परंतु आतापर्यंत पोलिसांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. उलट प्रकरण मिटवण्यासाठी समोरच्याकडून दबाव येत आहे. समोरील व्यक्तीचे नातलग हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी असल्याने त्यांनी पोलिसांना सांगितले आहे, त्यामुळे आमचे काही होऊ शकत नाही. अशा प्रकारची दमदाटी आजही ही चालू आहे. तरी संबंधित कुटुंबास न्याय मिळण्यासाठी व पुढे होणारा अनर्थ टाळण्यासाठी व गुन्हेगारांना जाब बसण्यासाठी संबंधितांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे. चोवीस तासात गुन्हा दाखल न झाल्यास आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. नंतर होणाऱ्या परिणामास आपण जबाबदार राहतील. अशा प्रकारचे निवेदन बहुजन जनता पक्षाच्या महिला अध्यक्षा वनिताताई जाधव यांच्या वतीने पोलीस अधीक्षक सातारा कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात आले. आक्रोश मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी मोहन खुडे.
मी वनिताताई संतोष जाधव, बहुजन जनता पक्ष जिल्हा अध्यक्षा. आज ह्या चंद्रकांत भोईटे यांच्यावर खूप गांभीर्याने हाणमार झाले आणि जी गुंड आहे ती वाघोली, या वाघोली गावातलीच ती गुंड आहेत आणि त्यांच्या घरातलेच पुतणे वगैरे आहेत. तर बराच वेळेस त्यांच्यावर माराचा हल्ला झालेला आहे. दोन हजार एकोणीस पासून त्या लोकांना, कुटुंबियांना एवढा त्रास आहे, भयान त्रास आहे आणि ते आतापर्यंत पोलीस स्टेशनला, प्रत्येक पोलीस स्टेशनला त्यांनी हेलपाटे घातले, पण याची दाद कुणी घेतली नाही. फक्त एफ I R नोंदवून, केस नोंदवून घेतात तर माघारी पाठवतात. आत्ताची ही घटना काल आज त्या आजोबांना काल अशा अवस्थेत मारलेलं आहे, तर त्यांचं हे एवढं रक्त गेलेलं आहे, हे एवढं रक्त गेलेलं आहे, एवढे गांभीर्याने त्यांना मारलंय आणि आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ते औषध उपचारासाठी आहेत. दोन हजार एकोणीस साली पण त्या गुंडांनी, म्हणजे त्यांच्या घरातली बाहेरची पण मारं सोडतायत आणि शिवाय घरातली पण जी गुंडे आहेत त्यांच्या घरातले पुतणे असेल किंवा आणि अदरवाईज कोणी असेल, तर हे अशा प्रकारे ह्या गुंडांची त्यांना अपरात्री रात्री त्यांना अशा पद्धतीत गुंडे सोडून मारहाणीचा हल्ला होतोय. दोन हजार एकोणीस साली पण बाबांना अशाच पद्धतीत मारलं होतं. ही दोन हजार एकोणीस सालीचा हा विषय आहे. आतापर्यंत त्यांनी बऱ्याचशाच तक्रारी दिल्या, पण त्या तक्रारीचं निवारण किंवा त्यांना कुठल्याही गोष्टीचा न्याय अजिबात मिळालेला नाही. आज आम्ही जिल्हा अधि इथं आम्ही साहेबांना भेटलोय आणि साहेबांना भेटून आम्ही त्यांना सांगितलंय की जेवढं होता होईल एवढी त्यांच्यावर कारवाई तुम्ही केली पाहिजे. पोलीस अधीक्षक साहेब त्यांच्याशी आमची चर्चा झाली, या कुटुंबांना घेऊन आम्ही निवेदन सुद्धा दिलेलं आहे. पण आजची दृष्टी, आजचा कालचा दिवस इतका गांभीर्याने होता की आज त्यांची कोर्टात म्हणजे बोलवणं झालं होतं त्या बाबांना फलटणच्या इथे, तर तिथं ते पोहोचू नयेत म्हणून हा काल त्यांच्यावर हल्ला जोरात झालेला आहे. जर वाटणीचा विषय असेल तर तो वाटणीचा विषय कायद्याप्रमाणे कोर्ट देऊ शकतो, इतर कोणी देऊ शकत नाही. जर त्यांनी प्रोसिजर कोर्टाच्या माध्यमातून केलेली आहे तर तो जमिनीचा असू दे किंवा कुठलाही विषय असू दे, या कुटुंबास कोणत्याही पद्धतीचा धक्का लागला नाही पाहिजे. ही प्रशासनानं नेहमी दखल घेतली पाहिजे. आणि प्रत्येक वेळेस जर सर्वसामान्य असू दे किंवा काही, इथं वशिलेची कोणतीही गरज लागली नाही पाहिजे. प्रत्येक जण फोन करणार, दाबादाबी करणार, पण एखाद्या वेळेस असा जर कुटुंबाचा एखादा जीव जर गेला तर ही भयानक गोष्ट आहे. तर शासनानं वेळेत ह्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. आणि ही नराधम आहेत कोण मारणार, त्यांच्या घरातले असू दे किंवा हे गुंड मी आता तुम्हाला दाखवले अशा पद्धतीत जे गुंड आहेत, ह्या पद्धतीत हे जे गुंड आहेत ते वारंवार त्रास देत आहेत. आज महिला आहेत, त्यांच्या मुली आहेत. तुम्हाला म्हणायचं म्हटलं तर किती बाहेर गंभीर्याने किती वातावरण आता पेटलेलं आहे. अन्याय अत्याचार जमिनीबाबत असू दे किंवा लहान मुलींच्या बाबत पण ह्या अशा घटना घडायला लागल्यात. पण शासनानं जर हे सारखे हलपट घालण्यापेक्षा जर वेळेतच ह्या गुंडासनी जर अटक केलं तर ह्या गोष्टी होणार नाहीत. मग हे असं पडद्याच्या आड करून जर लोकांना कोणी पाठिंबा देत असेल तर तो पडदा जरा शासनानं बाजूला काढावा. जसं हे आज आजोबांचं वय पंच्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर त्यांचं वय आहे. आज त्या आजोबांना एवढ्या गांभीर्याने मारलंय की रक्त पूर्ण शर्टावर अंगावर सगळं हे केलंय ना, आता ते उपचार करतायत. तर जी नराधम आहे त्याचे पुतणे असू दे किंवा वेळेत त्यांना शासन झालं पाहिजे. आणि चोवीस तास आता ही एन सी तर दाखल केली होती, पण आता त्यांना चोवीस तासाच्या आत उचलून त्यांच्यावर त्यांना आत टाकलं पाहिजे. आणि त्यांना समज नाही तर जरा चांगले टोलं वगैरे देऊन त्यांना दाखवलं ना काय असेल ते शासनानं तर उपयोग होणार आहे. अन्यथा हे असं जमिनीच्या ह्याच्यावरून कोणाचा नाही कोणाचा तरी कुटुंबाचा बळी पडू शकतो. आज शासनानं जर वेळेत लगाम घातली असती किंवा ह्याच्या अगोदर जी एन सी दाखल केलेली त्यावेळेसच जर हे सगळं घेतलं असतं, तक्रार दाखल करून घेतली असती तर ही आजची कालची वेळ आली नसती. आज ते बाबा गांभीर्याने दवाखान्यात आहेत आणि ह्या महिलांना तिथं सगळ्यांना भीतीचं आता वातावरण आहे. जर हा प्रत्येक वेळेस दोन हजार एकोणीस पासून जर हे सगळं चालू कार्य आहे, त्या गुंडे असू दे किंवा त्यांच्या घरातले त्यांचे पुतणे असू दे किंवा आणि कोण अदरवाईज असू दे, त्यांना वेळेत तुम्ही उचलून आणावं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. अन्यथा जर अन्यथा जर ह्यांच्यावर कडक कारवाई झाली नाही चोवीस तासाच्या आत, मी तर चोवीस तास निवेदनात दिले, पण मला वाटतंय त्यांना आताच उचलून आणून अटक करावं.
तर ह्या महिलांना कुठंतरी संरक्षण किंवा कुटुंबाला संरक्षण भेटेल. आणि जे काही कोर्टा माध्यमातून त्यांनी जी केस टाकलेले, जो निकाल लागणार आहे ना ते कोर्ट ठरवणार आहे, त्याआधीच त्यांना समज देऊन त्यांना व्यवस्थित शासनानं सांगावं एवढीच रिक्वेस्ट करते. जर येत्या चोवीस तासात जर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई नाही झाली तर आम्ही इथं उपोषणाला सगळ्या महिला घेऊन आम्ही उपोषणाला इथे थांबणार आहोत. याची शासनाने वेळेतच लक्ष घालावं आणि वेळेतच त्यांना अटक करावी. आणि ज्या पोलीस स्टेशनला त्यांनी आता सांगितलंय त्यांच्या तिकडच्या, तर त्यांना पण जेवढा होता होईल एवढं त्यांनी त्यांनी त्यांच्या ताब्यात घ्यावं आणि पुढील कारवाई करावी. इथून पुढं कुठल्याही या कुटुंबाला धक्का लागला नाही पाहिजे ही शासनाने वेळेत सांगितलं पाहिजे. जर या कुटुंबाला आजचा बऱ्याच वेळा ही विषय झालेला आहे, आज ते माझ्याकडे आलेत, त्यांनी सांगितले हे गांभीर्यानं परिस्थिती बघितली, मी स्वतः जाऊन बघून आले दवाखान्यात त्या बाबांना. जर ह्या वेळेतच ह्या कुटुंबाला त्रास वेळोवेळ असा होतोय, जर त्या लोकांना नराधमांना जर वेळेत आपण नाही आवर घातला तर हे पुढं असं चालू राहणार आहे. जर उद्या या कुटुंबाला जर केसाला धक्का लागला, ते असू दे किंवा दुसरं कोण असू दे, तर त्याला फक्त शासन जबाबदार राहणार आहे. तर वेळेतच त्यांनी शासनानं दखल घ्यावी आणि या कुटुंबाला न्याय मिळावा. आणि जे नराधम आहेत, कोण चार असतील त्यांच्या ह्याच्यातली, हे गुंड असतील किंवा घरातली कोण असेल, तर त्यांच्यावर डायरेक्ट कायदेशीर कारवाई करून त्यांना आत टाकावं. एवढं मी बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.